आज नवीन गोष्ट दाखवणार आहे माझे अंतरंगच्या व्ह्युअर्सना आणि सबस्क्रायबर्सना आणि आमच्या यूट्यूब फॅमिलीला. तर आमचं हे तो अगोदर हे आमचं आहे फणसाचं झाड. फणस जरा लांबून दाखवते. तर हे खूप मोठं आहे, जरासं लांबून दाखवते. हे आहे आमचं फणसाचं झाड. आता अगदी पहिल्यांदा या आमच्या झाडाला हे फणस लागलेत. दोन फळं इथं पडली. पहिलं फळ पहिल्यांदाच लागले. ते बघून छोटी छोटी फळं खूप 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 छान वाटलं. आणि आणखी एक गंमत मी आज बघितली, या शेंगा गुलाबी घेवडा गुलाबी रंगाच्या आजच बघते मी. आले नव्हते कारण रस्ता नव्हता व्यवस्थित इकडे यायला. आज मी बघितलं, हे सगळं प्लेन केल्यानंतर आज आले. तर हा घेवड्याचा वेल, हा घेवड्याचा वेल मी गुरुचरित्रात वाचलेला, परंतु तो तो <laughs> हिरवाच असणार, परंतु मला हा गुलाबी बघायला मिळाला आज. फेरफटका आवर्जून तुम्हाला फणस दाखवण्यासाठी आली होती. आणि असं छान असा मोहरला तो म्हणजे आमचा शेवगा. मा सुंदर दिसतोय. त्याला शेंगा लागतील थोडे दिवसांनी, भरपूर लागतील वरपर्यंत. वर थोड्या लागलेत पण. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे फणस दाखवायचा होता, त्यामुळं हा व्हिडिओ शाळेत आल्या आल्या केला, कारण आमच्या इकडं वाट नाही. समोर हे असं दारातच थेट काम सुरू आहे, त्यामुळे छोटासा व्हिडिओ. चला तर घेतलं.
त्या सबस्क्रायबर आहे ते. हां,
सबस्क्राईब केलं माझं चॅनल.
मग काल दाखवलं त्यांना व्हिडिओ.
असं असं मग तुम्ही दिसला आता आज. <laughs> म्हटलं व्हिडिओ माझा तुम्हाला दिसणार. Okay, bye.